आडगावकर सराफ प्रायव्हेट लिमिटेडच्या गोल्ड फेस्टिवलमध्ये दररोज देण्यात येणाऱ्या होंडा ॲक्टिवाच्या दुसऱ्या दिवसाचे विजेते मयूर कारभारी खांडबहाले, महिरावणी हे ठरले आहेत. नगरसेवक सुफीजीन यांच्या हस्ते आणि दिव्य मराठीचे मार्केटिंग हेड मदन परदेशी यांच्या प्रमुख उपस्थितीत सराफ बाजार येथील शोरूममध्ये आजचा ड्रॉ काढण्यात आला. खास दसरा दिवाळीसाठी आडगावकर सराफांनी गोल्ड फेस्टिवल या योजनेद्वारे आपल्या ग्राहकांसाठी दागिने खरेदीबरोबरच अभूतपूर्व असा आनंद मिळवून दिला आहे.
विजेते आहेत खांडबहाले मयूर के.
दिनांक 13 ऑक्टोबर ते दिनांक 13 नोव्हेंबर दरम्यान केल्या जाणाऱ्या प्रत्येक 3 ग्रॅमच्या खरेदीवर एक लकी कुपन ग्राहकांना मिळणार आहे. या कुपनाद्वारे दररोज एका भाग्यवान ग्राहकाला होंडा ॲक्टिवा ही टू व्हीलर बक्षीस दिली जाणार आहे. तर महिनाभरात 4 भाग्यवान ग्राहकांना रेनो क्विड कार जिंकण्याची संधी मिळणार आहे. या बक्षिसांमुळे दागिने खरेदी अधिक आनंददायी झाल्याचं मत ग्राहकांनी व्यक्त केलं.
मला वाटत पण नव्हतं यार लागेल की नाही लागेल, पण म्हणलं चला घेतलं, एकदा ट्राय केलं. आणि आम्हाला फोर व्हीलरची इच्छाच नव्हती, म्हणजे घरी फोर व्हीलर होती, तर घरच्यांचं असं म्हणणं होतं की माझ्या सिस्टरसाठी एक स्कूटी पाहिजे होती वगैरे. तर घरच्यांचं होतं की लागली पाहिजे, लागली पाहिजे. तर मला वाटत नव्हतं, पण फॉर्च्युनेटली लागली, मला खूप आनंद होतो.
या गोल्ड फेस्टिवलसाठी पारंपरिक तसेच फॅन्सी दागिन्यांची लेटेस्ट व्हरायटी आडगावकरांच्या तीनही शाखांमध्ये उपलब्ध झाली असून ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेतला आजचा तिसरा ड्रॉ आज सायंकाळी 5:30 वाजता आडगावकरांच्या सिडको येथील शोरूममध्ये काढण्यात आला. आजच्या कार्यक्रमात पाहुण्यांचे स्वागत पेढीचे संचालक कुश आडगावकर यांनी पुष्पगुच्छ देऊन केलं.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण स्कीम ठेवलेली आहे ग्राहकांसाठी. आजच्या या वर्षीची स्कीमचं थोडं वेगळं पण म्हणायला गेलं तर दर दिवशी आपण एक ॲक्टिवा देत आहे लोकांना वगैरे, जेणेकरून बेसिक ज्या गरजा असतात लोकांच्या वगैरे, की अंतर पार पाडणं वगैरे, की इकडून तिकडे जाणं वगैरे, ह्या बेसिक गरजा असल्यामुळं यावेळेस स्कीम आपण दररोज आपण एक ॲक्टिवेट होते. त्याचप्रमाणे आज लकी ड्रॉचा दुसरा दिवस होता आणि बाकीच्या विजेत्यांना ती ॲक्टिवा निघाली आणि त्यांना खूप आनंद झालेला आहे. मी नाशिकच्या सर्व ग्राहकांना विनंती करतो की त्यांनी या स्कीमचा लाभ घ्यावे. सगळ्यांना दिवाळीच्या आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
यावेळी महेश आडगावकर, प्रशांत परजणे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आनंद क्षेमकल्याणी यांनी केलं. सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश मोरे, नाशिक.